नमस्कार. सर्वप्रथम आदिशक्तीच्या आमच्या या सेटवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. ओशन्स फिल्म कंपनी आणि आदिशक्तीची संपूर्ण फॅमिली तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आणि I hope तुम्हाला ही मालिका आवडेल, कारण यावेळेस खूप वेगळा प्रयत्न या मालिकेद्वारे ओशन्स फिल्म कंपनी आणि Sun Marathi करत आहे. हा विषय फार वेगळा आहे. ह्या मालिकेचं चित्रीकरण फार वेगळ्या पद्धतीने होत आहे. स्क्रीन प्ले फार इंटरेस्टिंग आहे, डायलॉग्स खूप मस्त आहेत. सो आम्हाला करायला खूप मजा येते आणि I hope तुम्हाला ते बघायला तो अनुभव मिळेल. मला जो प्रश्न विचारला निगेटिव्ह भूमिकेबद्दल, रिसेंटली मी निगेटिव्ह भूमिका जास्त करतोय, पण मला ही निगेटिव्ह भूमिका करायला खूपच आनंद वाटतोय, कारण ही वेगळ्या पद्धतीने लिहिलेली आहे. जसं मी म्हणालो की स्क्रीन प्लेच वेगळा आहे या मालिकेचा, तर ही भूमिका सुद्धा वेगळ्या पद्धतीने लिहिलेली आहे. आणि अनेकदा मालिका म्हटल्यानंतर असं होतं की एक नायक एक नायिका, पण इथे अनेक खलनायक आणि या दोन नायिका असं चित्र असणार आहे. सो हे जे अनेक खलनायक आहेत ते कोण कोण आहेत, त्यांचं नक्की काय म्हणणं आहे हे तुम्हाला 6 मे पासून कळेलच. माझ्या कॅरेक्टरबद्दल सांगायचं तर हे कॅरेक्टर ॲक्च्युली खलनायक आहे का त्याचं अजून काहीतरी म्हणणं आहे, ह्याबद्दल थोडीशी एक मिस्ट्री आहे, एक गूढ आहे, जे तुम्हाला जसे जसे भाग उलगडत जातील मालिकेचे तसं तसं तुम्हाला त्याबद्दल जास्त माहिती मिळेलच.
Thank you.
नाही ना, आवडतंय ना? मग त्याचं
तू काय म्हणशील, काय तुझं कॅरेक्टर सांगशील या सगळ्यांना? ठीक आहे, आपण वन ऑन वन बोलूया, नंतर तू सांग. ठीक आहे,
सांग ना तुझ्या कॅरेक्टर बद्दल काहीतरी सांग. काय अदिती काय करते, कोण आहे अदिती?
देवी.
देवी आहे. ही आमची सावी आहे. ही या मालिकेमध्ये आदिशक्ती देवीचं काम करते आहे आणि त्याबरोबरीने ती आमची सगळ्यांची लाडकी अदिती सुद्धा आहे. आणि या मालिकेतनं तिचं पदार्पण होत आहे, त्यामुळे ही तिची पहिलीच मालिका आहे. सो आज ती जरा नर्वस आहे. I am sure जशी मालिका सुरू होईल, अजून काही भाग प्रदर्शित होतील, त्यानंतर ती आम्हाला सगळ्यांना बोलू नाही देणार आणि स्वतःच बोलत राहील, बरोबर ना?
thank you. So Pallavi, तुझ्या कॅरेक्टरविषयी सांग.
येस, पण आधी मला हे आवर्जून मेन्शन करायचं की पल्लवी अजय, पल्लवी पाटील प्लीज वापरू नका, पल्लवी अजय असं मी नाव वापरते.
ओके.
येस, मैत्रेयी अत्यंत श्रीमंत घरातली मुलगी, परंतु हा श्रीमंतपणा तिचा म्हणजे आपसूक आलेला नाही आहे. तिच्या आईवडिलांनी, तिच्या भावानं खूप कष्ट केलेले आहेत आणि ह्याची जाणीव तिला आहे. त्यातनं तिचं जे अपब्रिंगिंग आहे, तिचा जो स्वभाव तयार झाला आहे, अत्यंत इमोशनल, डाऊन टू अर्थ आणि मनमिळाऊ, प्रत्येकाला लगेच मदत करण्याची वृत्ती आणि तेच तिच्या कॅरेक्टर्समध्ये आहे. आणि त्यांचं बॅकग्राऊंड पण तशीच आहे की त्यांची शाळा असते वगैरे, अशा सगळ्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला मालिका बघताना कळणारच आहेत. ही जी मैत्री आहे तिचा या इमोशनल स्वभावामुळे ज्या ज्या गोष्टी तिला फेस कराव्या लागल्या, ज्या ज्या घटना तिच्यासोबत घडल्या, त्या घटना खूप वाईट होत्या आणि तिथे तिची फसवणूक झाली आणि ती फसवणूक ती रिपेअर करण्यासाठी तो फसवणूक ते म्हणजे <laughs> फसले, सॉरी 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 सॉरी, ती जी फसवणूक आहे ती फसवणूक झाल्यानंतर तिचा जो परतीचा प्रवास आहे मैत्रीचा तिच्या मुलीच्या मदतीने, म्हणजे Aadishakti.
Thank you.
I hope कळलं असेल.
Yes. So Amrish, yes, तुझ्या कॅरेक्टरविषयी आम्हाला थोडीशीच हिंट देशील, जास्त येत नाही, तर काय आहे तुझं कॅरेक्टर?
पहिल्यांदी Sun Marathi Aadishakti टीम आणि ओशन फिल्म्सकडून तुम्हाला सगळ्यांना स्वागत आणि धन्यवाद तुम्ही आज इथे आलात. बेसिकली माझे जे कपडे ज्या रंगाचे आहेत त्याच्याबरोबर विरुद्ध मी आहे मनाने, आणि तर टोटल निगेटिव्ह कॅरेक्टर, या दोघींना प्रचंड त्रास देणारा आणि त्याचा त्या बदला कसा घेतात हे तुम्हाला बघायला फार आवडेल 6 मे पासून, तेव्हा नक्की बघा. कॅरेक्टर विषय म्हणजे प्रचंड माज, पैशासाठी काहीही करणारा, साम दाम दंड भेद काहीही करून त्याला पैसे पाहिजे. बरं ते 1 रुपया, 10 रुपया किंवा कोटी रुपये कितीही असले तरी तो सोडणार नाही आणि त्याच्यासाठी समोरच्याला जे काही करायला लागेल ते सगळं तो करतो, असं हे कॅरेक्टर आहे. आता त्याच्यासाठी तो काय काय करतो हे तुम्हाला 6 मे पासून बघायला लागेल. धन्यवाद.
Thank you. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे?
या मालिकेत खूप जोरदार कास्ट आहे. नावच घ्यायची झाली तर दीप्ती जोशी आहेत, ज्या माझ्या कुटुंबाचा हिस्सा आहे, माझ्या आईचं काम करतायत किंवा प्रिन्सच्या आईचं काम करतायत. जीनल आहे, जी आमच्या बहिणीचं काम करते आहे. सुदेश आहे, जो प्रिन्सचा राईट हँड आहे. सुदेश आला ॲक्च्युली, सुदेशला आपण बोलवून घे ना. सुदेश आहे. त्याच्यानंतर अनिरुद्ध हरीफ आहे, जो पल्लवीच्या भावाचं काम करतो आहे. आमचे मामा आहेत, जे नाशिकचे पण कमाल नवीन कलाकार आहेत, ते या मालिकेतनं पदार्पण करत आहेत. सुश्रुत मंकणी आहे, जो या मालिकेत एक खूप इंटरेस्टिंग कॅरेक्टर करणार आहे, जे अजून काही दिवसांनी तुम्हाला कळेल. सो आम्हा चौघांव्यतिरिक्त सुद्धा या मालिकेमध्ये खूप जोरदार मोठी स्टारकास्ट आहे. खूप चांगले चांगले कलाकार आहेत. हर्षद परांजपे आमचे दिग्दर्शक आहेत या मालिकेचे. त्यानंतर केतन आहे, स्क्रीन प्ले लिहित आहेत. मनीष कदम आहेत जे आमचे डायलॉग्स लिहित आहेत. सो अशी एक खूप मोठी चांगली दणकट टीम आहे जी या मालिकेची तयारी गेले 2 महिने करतीये आणि आता ती तुम्हाला दाखवण्यासाठी सज्ज होती. सो हे अनेक इतर कलाकार आहेत, आज काही कारणांमुळे ते इथे आले नाही आहेत, पण they are also very much important to us आणि आदिशक्तीचे खूप महत्त्वाचे घटक आहेत ते सगळे कलाकार सुद्धा.
मी.